miraj येथील शिवसेनेचे एकनाथ शिंदे गट आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये पक्ष कार्यालयावरून दोन्ही गटात सोमवारी जोरदार राडा झालाय. ठाकरे गटाचे कार्यालयाचे अतिक्रमण असल्याने जमीनदोस्त करण्यात आलं. शिंदे गटाने वरिष्ठ पातळीवरून महापालिकेवर दबाव आणून कार्यालय काढण्यास लावले असा आरोप ठाकरे गटाने केला. महिला पदाधिकारीही आक्रमक झाल्या होत्या. त्यानंतर पोलिसांनी ठाकरे गटाच्या शिवसैनिकांना ताब्यात घेतलं. किल्ला भाग येथे शिवसेनेचे कार्यालयाची जागा आहे. त्या जागेची सर्व कागदपत्रे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शहर अध्यक्ष चंद्रकांत मैगुरे यांच्याकडे होते. त्या आधारे त्यांनी पक्षाचे कार्यालय आहे, पक्षाचे पोस्टर लावून कार्यालयाचे काम सुरू केले. त्यावेळी शिंदे गटाने महापालिकेला हे अतिक्रमण आहे ते काढावे असा मुद्दा उपस्थित केला. ठाकरे गटाचे शहर अध्यक्ष मैगुरे यांनी आपल्याकडे पक्षाच्या नावावर जागा असल्याची कागदपत्रे उपायुक्त स्मृती पाटील यांना दाखवली. महापालिकेचे अधिकारी खोके काढण्यासाठी फौजफाटा आणला होता. जेसीबी तसेच पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला होता. दोन गटामध्ये जोरदार वादावादी सुरू झाली. ठाकरे गटाच्या कार्यालयाची जागा बेकायदेशीर ठरवत महापालिकेने जेसीबीच्या साहाय्याने ते पत्र्याचे शेड काढले. कार्यालयाच्या अतिक्रमण हटवण्यात विरोध करणाऱ्या शहर प्रमुख मैगुरे यांच्यासह सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. मैगुरे यांनी प्रशासनावर राजकीय दबाव असल्याने पालकमंत्र्यांच्या सांगण्यावरूनच कारवाई केल्याचा आरोप केलाय. आमची शिवसेना खरी असल्याने येथे आमचेच कार्यालय सुरू करण्यासाठी शिंदे गटाचे किरण राजपूत यांनी महापालिका प्रशासनाकडे अर्ज केला होता. या कारणावरून उद्धव ठाकरे शिवसेनेचे शहर प्रमुख मैगुरे आणि शिंदे गटाचे शहर प्रमुख किरण राजपूत यांच्यात राडा झालाय. यावेळी एकमेकांना असलेली शिवीगाळ त्यांनी करून एकमेकांना बघून घेण्याची धमकी दिली. या घटनेनंतर तणाव निर्माण झाला होता. अतिक्रमण हटवण्यात विरोध करणाऱ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं.
अधिकार आहेत. प्रशासन म्हणून तुम्ही काय काम केलंय ते सांगा मला पहिला.
गर्दी करू नका, ऐकून घ्या, काढत नाही मी, मोजणी झाल्यावर काढूया.
हा, काढाय नाही, माझं इथं काम चालू राहणार. मी तुम्ही सांगितलं तर लिहून देतो, माझ्या जागेवर माझं ठेवणार, पहिला सांगतो.
नाही, काम चालू करू नका, सील करूया, सील करूया.
अहो सील करायचं काय संबंध आहे?
सील करायचं काय संबंध येत नाही.
तर आमच्या जागेत करूया, आम्ही करणार की.
मग कुठली सील आहे?
मग सगळं काढा, सगळं सील करा, सगळं सील करा.
सगळं काढा आणि मग माझ्याकडे या, दाखवतो आता. काढा बघूया तुमच्यात खरंच भारी अधिकारी म्हणतो तुम्हाला.
ही लाईन सगळी सील करा. तुम्ही सगळं करणार तर मी आम्ही लावतो याला जेसीबी. सगळं काढायचं काढेपर्यंत.
अरे बाबा, हात लावत नाही आम्ही, सील करतो.
मी माझं काम करणार, सील नाही करून देणार आपण.
एकदा निर्णय झाल्यावर काढूया की, मग काढू.
कशासाठी
सील करायचं काय संबंध आहे? हा, सील करायचं काय संबंध आहे?
सील का करायचं? सील का करणार ते तर सांगा. का सील करणार?
हा, सील करायला काय ते काय आम्ही काय कुठल्या ह्याच्यात आणलोय
सील का करणार?
वादाचा विषय म्हणून करायलोय.
काय?
अहो तिथं पण आमचा वादाचा विषय आहे.
अहो नाही, चुकीचं आहे.
चला सील करा, सगळं सील
देतो ना मोजून,
हा,
करायचं.
मोजून देतो म्हणले की तुम्हाला.
कोण पण बोर्ड लावायला काय आज ह्यांनी लावते, उद्या आणि कुठं तर लावू मॅडम. आणि शिव बघा मॅडम, तुमच्या दरवाजामध्ये कायद्यात आहे, जेव्हा निकाल लागेल, जेव्हा जागा निघेल तेव्हा आम्हाला बोलवा, आपण ठरवू. आता हे काढा अतिक्रमण, उद्या आणि कोणतं लावून रात्री देऊन असं करून पलीकडे बोर्ड तयार झालाय सगळा मॅडम. बघितला तुम्ही तहसीलदार ऑफिसचा?
जरा आता दोन मिनिट थांबा. कुणाच्या नावावर आहे मॅडम मागणी पत्र दोन हजार चौदा आहे काय? आता हे ह्याच्यात तुम्हाला सगळे पूर्ण महापालिकेचे तुमचे पत्र सगळी माझे आहेत, जिल्हा अधिकारी सकट आहेत, महसूल विभागाच्या सकट आहेत.
सगळ्या आपल्या नावचं तुम्हाला पत्र पत्रव्यवहार दाखवलोय. सगळे माझ्या माझ्या नावचीच पत्रव्यवहार आहेत. तेव्हा तुम्हाला महापालिकेच दाखवतो तुमच्या. sangli miraj कुपवाड महानगरपालिका जावक क्रमांक सकट माझ्या नावावर आहे. त्रेसष्ट पंचवीस पासून त्रेसष्ट वीस इथं पूर्ण उल्लेख आहे. ही पण महापालिकेचं पत्र आहे, जाहीर नोटीस आहे. जाहीर नोटिसाप्रमाणे ह्या त्रेसष्ट वीस जागा येत्या का सांगा साहेब. आता इथं आहे का माझा? हे तुमची जाहीर नोटीस आहे का नाही तुमची? नरवाडकर तुमचे वकील आहे ते. हे महापालिकेचे हे जे हे आहे हे सोडा. हे पतंगराव कदम साहेबांच्या पासून आपण ती मागणी पूर्ण हे केलेलं आहे. थांबा थांबा मॅडम, तुम्हाला सगळं पत्र देतो. ऐका, ही आत्ता उठलो आणि कुठं तर मी पत्र दिलो आणि मागणी करत असलो तर हे चुकीचं आहे.
रोडवर डाव्या बाजूला अ, शिवसेना उद्धव गट अ, यांच्या वतीनं एक खोकं घालण्याचा प्रयत्न सुरू आहे. त्यांचं म्हणणं आहे की ते त्यांची जागा आहे. आम्हाला कुणाच्या मालकीची जागा आणि याबाबत मला मी काय कागद बघितलेली नाही, त्याचं भाष्य मी करू शकत नाही. पण त्याविरुद्ध तक्रार पण आहे दुसऱ्या गटाची की हे अ, अनधिकृत आहे किंवा असं जे काही असेल ते ऑन पेपर बघितलं पाहिजे. नगररचना विभागाकडून मोजणी केली पाहिजे. आम्ही दोन्ही गटांना विनंती केलेली होती की आम्ही तात्पुरतं काढून घ्या म्हणून सकाळपासून आम्ही विनंती करतोय, तर ते काही ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. शेवटी आम्ही सील करतो आणि जे काही नगररचना विभागाकडनं होईल रीतसर कागदाची पडताळणी होईल तेही आम्ही त्यांना रिक्वेस्ट करतोय, पण तेही त्यांनी तिथून उठायच्या मनस्थितीत नाही आहेत. तर रीतसर आम्ही फाईल टाकून अ, पोलीस विभागाशी संपर्क साधून जी काही लिगल ॲक्शन होईल त्याप्रमाणे आम्ही पुढची ॲक्शन घेऊ.
शिंदे गटानं पहिल्यांदा ही जागा म्हणजे अतिक्रमण आहे असं तक-
त्या तक्रारी आहेत त्या सगळ्या तोंडी आहेत. आम्ही सगळे मुख्यालयात होतो मीटिंगसाठी की ह्या सगळ्या तोंडीच आहेत. फक्त डोळ्याने दिसतंय ते खोकं आहे, हे जे काय पत्र्याचं शेड आहे ते दिसतंय, बाकी सगळं तोंडीच चालू आहे. अजून लेखी आमच्या समोर आलेलं नाही आहे. त्यामुळे जोपर्यंत दोघांचं लेखी कागद आम्हाला बघायला हवे, प्लस आमची कागद बघितली पाहिजे, नगररचना विभागाचा नकाशा बघितला पाहिजे, त्याशिवाय ह्याच्यावर निर्णय घेता येणार नाही. आणि आम्ही दोन्ही विभागांना रिक्वेस्ट करत होतोय करतोय आजही करतोय की कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, रीतसर कागद बघू देत आणि मग महापालिका निर्णय घेईल. तोपर्यंत हे काढणं उचित होईल. अं, ज्यांनी हे शेड घातले त्यांनी काढून घ्यावं आपल्या आपल्या आपण, असं एवढीच आमची रिक्वेस्ट आहे.
जरी जर ते जर त्यांनी काढलं नाही गेलं तर पुढं काय?
पुढचं रीतसर आम्ही का